हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीची 15वी कविता पाहणार आहोत. जो नवीन अभ्यासक्रम आलेला आहे त्यामधील ही कविता आहे. सगळ्यांच्या आवडीची कविता आहे, एकदम छोटीशी कविता आहे. झुक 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 असा शब्द ऐकला की काय लक्षात येते? आगनगाडी, म्हणजे काय तर रेल्वे. एकदम भारी कविता आहे. आता आपण पाहूया काय म्हणते कवितामध्ये कवी. गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजते बघा कुक कुक कुक, इंजिनचा धूर निघे भक भक भक, चाके पाहू तपासून ठक ठक ठक, जायचे का दूर कोठे भुर भुर भुर. आता खाली पाहू. कोठेही जा नेऊ तेथे दूर दूर दूर, तिकिटांचे पैसे काढा छन छन छन, गाडीची ही घंटा वाजे घन घन घन, गाडीमध्ये बसा चला पट पट पट, सामानही ठेवा सारे चट चट चट, नका बघू डोक्यावरून, नका बघू डोक्यावरून शुक शुक शुक. आता खाली एकच लाईन राहिलेली आहे. गाडी आता निघालीच झुक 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 अगेन गाडी, दुरांच्या रेषा हवेत सोडी, दुरांच्या रेषा हवेत सोडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. अशाच प्रकारची ही कविता आहे, पण ही वेगळी आहे. अशा प्रकारचं गाणं असतं, पण आता ही थोडी वेगळी कविता तुम्हाला दिली. आता आपण कविता म्हणलेलो आहे, आपण ही समजून घेऊया काय. शाळेमध्ये ना मुलं आहेत ना, ते म्हणजे त्यांच्या मॅडम त्यांच्याकडनं खेळ घेत आहे आणि त्यांना हे गाणं म्हणायला शिकवत आहे. त्या मॅडम काय म्हणतात बघा, रेल्वेची गाडी आली गाडी आली झुक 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 करीत गाडी आली. मग गाडी आली की काय होतं, ते गाडीचा रेल्वेचा कसा असा वरून ही असतो ना, इथं बघा असं धूर सोडते तिथं, इथून मोठा आवाज येतो पॉम पॉम पॉम, अशी ती काय वाजते, तिची शिट्टी वाजते अशी कुक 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 नाही वाजत, अशी पॉम पॉम वाजते, पण कुक कुक सांगितले त्यांनी. इंजिनचा आवाज कसा निघतो असा भाक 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 इंजिन पळतं का नाही, मग त्याच्यातनं धूर निघतो, मग त्याचा आवाज येतो भाक भाक भाक. चाके पाहू तपासून, चाके असे सळ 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 असे ठक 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 करीत पळतात ना पुढं. जायचे का दूर कोठे भूर भूर भूर. मॅडम म्हणतात अशी गाडी बघून तुम्हाला वाटतं का की आता कुठेतरी लांब भूर फिरायला जावा, असं मॅडम म्हणताय तुम्हाला, म्हणजे शिकवताय.
आता पुढं पाहू. कोठे जा नेऊ तेथे दूर. तर ती गाडी काय म्हणते तुम्हाला की तुम्ही कुठं पण या माझ्यासोबत, तुम्हाला मी दूर घेऊन जाईन. काय टेन्शन घ्यायचं नाही, डायरेक्ट तिकीट काढायचं, गाडीत बसायचं आणि दूर कुठेही मी तुम्हाला घेऊन जाईन. तिकिटाचे पैसे कसे वाजतात तर छन छन छन. जर सुट्टे पैसे असतील तरच ते वाजतात छन छन छन, नोटा वाजत नाहीत. गाडीची घंटा वाजते छन छन छन. गाडीमध्ये एक घंटा पण असते, तिला वाजवतात ton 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 ton. म्हणजे जेव्हा गाडी सुटायची वेळ होती ना तेव्हा घंटा वाजवतात, जशी तुमच्या शाळेमध्ये घंटा असते ना त्याप्रमाणे. गाडीमध्ये बसा, पटपट पट पटपट गाडीमध्ये बसा, नाही तर एकदा गाडी भरली की तुम्हाला जागा नाही भेटणार, सीट नाही भेटणार, मग तुम्हाला उभं राहून यावं लागेल. सामानही ठेवा सारे, तुम्ही जे सामान घेऊन जाणार असताना ते सामानही पटपट ठेवा वरती. नका बघू डोक्यावरून, शुक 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 गाडी आता निघाली झुक झुक झुक. इकडे तिकडे बघू नका, पटकन येऊन बसा. आता गाडी काय होणार आहे, निघून जाणार आहे. म्हणजे ह्या चित्रांमध्ये दाखवलेले काय का नाही, इथे ना मॅडम आहेत, तर ते मॅडम ह्या मुलांचा असा खेळ घेतात. ते एक मुलगा काय करतोय, असं झेंडा फडकवतोय, म्हणतो चला चला गाडी निघणार आहे आता, गाडीत पटकन बसून घ्या. अशा प्रकारे हा खेळ आहे ना तुमच्या शाळेत पण घेतलं जाईल. म्हणजे तुमच्या मॅडम त्या असतील ना त्या हा खेळ एकदम शाळेत घेतीलच, कारण की तुम्ही छोटे आहेत ना पहिलीचे म्हणल्यावर. इथेच ही कविता होती, छोटीशी कविता होती, ती इथेच संपलेली आहे. आता आपण पुढचा धडा किंवा कविता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.